नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवणकाम विथ पुष्पामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजच्या पुढच्या भागाला आपण हूक आणि आईची पट्टी कशी जोडायची याबद्दलचा हा आजचा व्हिडिओ आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण ब्लाऊज हे पुढचे दोन्ही भाग घेतलेले आहेत आणि एका साईडला आपण हूक पट्टी आणि एका साईडला आपण आय पट्टी बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण हे दोन्ही भाग चेक करून घ्यायचे आहेत, सारखे आहेत की नाही. जर कमी जास्त असेल तर आपण ते बरोबर सारखे करून घ्यायचे आहेत. आणि आपण आता पट्ट्या घेणार आहोत. तर हूकपट्टीसाठी आपण अस्तरची ही एक इंचाची डबल फोल्ड आपण पट्टी घेतलेली आहे. तर डबल फोल्ड करून ती एक इंचाची आहे. तर शिलाई मारताना आपण पाव इंच अशी शिलाई मारणार आहोत आणि जॉईन करणार आहोत. आणि आयपट्टीसाठी आपण तीन इंचाची तीन इंचाची ही पट्टी घेतलेली, साडेतीन इंचाची ही पट्टी घेतलेली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण उजव्या साईडला उजव्या भागाला आपण हूक पट्टी जॉईन करून घेऊया. तर पट्टी जोडताना खालच्या साईडने आपण अशी दुमडून आपण जॉईन करणार आहोत. पाव इंच आपण टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही पाव इंचावर अशी टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण अस्तरला असे नख मारून त्यावर दाब टीप देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने ही दाब टीप दिल्यामुळे आपली पट्टी आतल्या साईडला फोल्ड होण्यास अशी मदत होते. तर आता आपण अशी फोल्ड करून त्यावर शिलाई मारून घेणार आहोत. तर फोल्ड केल्यानंतर उलट्या साईडने आपण अशी शिलाई मारून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली हूक पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. तर आता आपण आय पट्टी बनवून घेणार आहोत. तर चला आता आय पट्टी जोडून घेऊयात. आय पट्टी जोडताना आपण अर्धा इंच हे खालच्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे.
तर आयपट्टी जोडताना आपण आपला हा समोरचा भाग आहे तो आपण सरळ ठेवणार आहोत आणि आपली जी ही पट्टी आहे ही आपण अशी सरळ ठेवणार आहोत आणि त्यावर आपला हा आय पट्टी बनवायचा बाजू आहे ती अशी सरळ त्यावर ठेवणार आहोत आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे बरोबर. तर आपण आता ही पट्टी आपण अशी फोल्ड करून अशी जॉईंट करणार आहोत. इथे अशी टाचणी मारून घेणार आहोत तर कपडा इकडे तिकडे होणार नाही. आणि बाहेरच्या साईडला आपण आधी एक टिप देऊन देणार आहोत. तर पाहू शकता इथे आपण एक पाव इंचावर एक टिप देऊन घेतलेली आहे. आता ही टाचणी करून टाकणार आहोत आणि एक्स्ट्राचंही कापड आहे ते आपण असं कट करून घेणार आहोत. तर दोन्ही भाग आपण असे चेक करून बघणार आहोत. जर कुठला भाग कमी जास्त असेल जास्त असेल तर तो थोडासा कट करून घ्यायचा आहे किंवा या पद्धतीने चेक करून बघायचा आहे. तर हा भाग थोडासा जास्त वाटत आहे तर थोडा आपण सारखा करून घेऊयात. आता अगदी बरोबर झालेला आहे. तर आता आपण आपण मशीनवरचेच आय बनवणार आहोत. जर तुम्ही मशीनवरचे आय बनवत नसाल आणि हाताने जर आय बनवत असाल तर डायरेक्ट अशी सरळ टीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर हाताने आय बनवायचे आहेत. तर आधी मी इथे पाच नंबरची मोठी शिलाई देऊन घेते, त्यामुळे हा कपडा इकडे तिकडे लूज होणार नाही. आणि नंतर आपण मशीनवरचे आय बनवूया. या पद्धतीने आपण मोठी टीप दिलेली आहे. आता आपण आय बनवल्यानंतर नंतर ही टीप पुसून घेणार आहोत. तर मार्किंग करून घेऊया आय कुठे बनवायचा आहे. वरच्या साईडला पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपण आय बनवायचा आहे. तर सेंटरमध्ये पट्टी दुमडायची आहे आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर आता टेपच्या साहाय्याने या दोन्हींचा सेंटर घ्यायचा आहे. पुन्हा इथे पण टेप ठेवून या दोन्ही भागाचा सेंटर घ्यायचा आहे. आता जिथे मी मार्किंग केलं आहे तिथे आपण मशीनवरचे आय बनवणार आहोत. तर व्ही आकारामध्ये आपण आय बनवायचे आहेत. तर व्ही आकार असा आपण पेनाने देऊन घेऊया, त्यामुळे आपले सुईचं टोक आपण मार्किंग केल्या भागावरूनच बरोबर येत असतं. अगदी सोपी पद्धत आहे आणि मशीनवरचे आय केल्यामुळे आपला वेळही वाचतो. याप्रमाणे मार्किंग केल्यामुळे आपली सुई त्या भागावरच बरोबर चालणार आहे. तर चला आपण आय बनवून घेऊया. सुरुवातीला अगदी व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, कारण हुक अडकवल्यानंतर लगेच ते तुटणार नाही, यासाठी डबल टिबल लॉक करून घ्यायचं आहे. ते काय बनवताना अगदी डबल मशीन चालवायची आहे. या पद्धतीने आपण मशीनवरचे आय बनवून घेतलेले आहेत. अगदी सुंदर दिसतात, तुम्ही पाहू शकता. आणि मशीनवरचे आय बनवल्यामुळे आपले हाताने बनवण्याची मेहनतही वाचते. तर तुम्ही पाहू शकता आपण हूक आणि आय दोन्ही पट्ट्यांचं आज मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. नवीन जर तुम्ही शिकत असाल तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. अगदी खूप छान असं आय आणि हुकपट्टीचं फिनिशिंग येतं आणि मशीनवरचे आय बनवल्यामुळे तुमची मेहनतही वाचते. हाताने बनवण्याची तुमची जी मेहनत आहे ती तुम्हाला करावी लागत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.